धाराशिवच्या भूममधून Uddhav Thackeray यांनी सरकारवर निशाणा साधलेला आहे. पंतप्रधानांचं बिहारवर जास्त प्रेम आहे असं त्यांनी फडणवीसांच्या वक्तव्याचा दाखला देत आरोप केलेला आहे. आम्हाला आमच्या हक्काचे शेतकऱ्यांसाठी लढतोय असं ठाकरे यांनी म्हटलंय. राज्य उघड्यावर आहे आणि मुख्यमंत्री बिहारमध्ये गेलेले आहेत, बिहारमध्ये ते दौरा करतायत आणि तिथला प्रचार करतायत असा घणाघात Uddhav Thackeray यांनी साधलेला आहे. दिवाळी आधी पैसे देणार असं सांगितलं होतं, मात्र अद्याप पैसे दिलेले नाहीयेत. आम्हाला आमच्या हक्काचे पैसे हवे आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. Uddhav Thackeray यांनी मराठवाडा दौऱ्याला आजपासून सुरुवात केलेली आहे आणि यात त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे. यामध्ये सरकारकडून मिळालेली मदत खरंच शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली आहे की नाही याचा फॅक्ट चेक करण्यासाठी Uddhav Thackeray यांनी हा दौरा सुरू केलेला आहे. कर्जमाफी मिळत नाही नाही तर मतही मिळणार नाही असंही त्यांनी सरकारला सुनावलंय. दरम्यान छत्रपती संभाजीनगर नंतर Uddhav Thackeray यांनी बीडच्या पालीमध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी सातबारा कोरा करण्यावरून Uddhav Thackeray यांनी फडणवीसांवर टीका केली. सत्ता हातात द्या, सातबारा करे कोरा असं म्हणणारा कुठे आहे असा टोला ठाकरेंनी लगावला.
माझा शेतकरी हा अन्नदाता आहे, त्याच्यामुळे आम्हाला कर्जमुक्ती पाहिजे. ती निवडणुकीच्या आधी केली तर आणि तरच तुला मत देऊ, कारण निवडणुकीच्या आधी माझ्याकडे व्हिडिओ आहेत देवेंद्र फडणवीसांचा, आमचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा कोरा कोरा, अरे चोरा आता कुठे गेलास?
दरम्यान शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून आजी माजी मुख्यमंत्र्यांमध्ये चांगलीच जुंपली आहे. मी मराठवाड्यात आलोय, मुख्यमंत्री कुठे आहेत असा सवाल Uddhav Thackeray यांनी देवेंद्र फडणवीसांना केला. तर टोमणे मारण्यापलीकडे ठाकरे काही करत नाहीत असा पलटवार फडणवीसांनी केलाय.
आणि ह्यांना आपली खुर्च्या काय सोडत नाही. म्हणजे आज मी मराठवाड्यात फिरतोय, मुख्यमंत्री कुठे आहेत? कसं आहे बा?
जोरात सांगा, जोरात पुढे.
आहे ना बिहारमध्ये. आणि तिकडे बिहारमध्ये सांगताय की माननीय पंतप्रधानांचं सगळ्या राज्यांवरती प्रेम आहे, महाराष्ट्रावरती पण प्रेम आहे, पण सगळ्यात जास्त प्रेम पंतप्रधानांचं हे बिहारवरती आहे, हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतायत तिकडे.
अ, Uddhav Thackeray आज मराठवाडा विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. अ, कसं बघताय दौऱ्याकडे? ज्या
हे चांगलं आहे, विरोधी पक्षाचं काम आहे. पहिल्यांदा उद्धवजी बाहेर पडले आहेत, त्यामुळे मला आनंद आहे. Uddhav Thackeray टोमणे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाही. मी तर यापूर्वी देखील सांगितलं की विकासावर केलेलं त्यांचं एक भाषण दाखवा आणि हजार रुपये मिळवा.